श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. महादेवांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. महादेवाला या काही वस्तू अर्पण केल्या तर तुमची इच्छा जी काही आहे ती लगेचच पूर्ण होईल. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो. पाणी, शंकराला पाणी खूप आवडते. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचा स्वभाव देखील शांत होतो. शिवपुराणाप्रमाणे महादेव स्वतः जल आहे आणि महादेवावर जल चढवण्याचे महत्त्व देखील समुद्र मंथनापासून जुळलेले आहे. आगप्रमाणे विष प्यायल्यानंतर महादेवाचे कंठ निळे पडले होते. विषाची उष्णता शांत करण्यासाठी, शीतलता प्रदान करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पित केले. म्हणूनच शिवपूजेत जलाचे विशेष महत्त्व आहे. केशर, पाण्याप्रमाणे शंकराला केशरही तितकंच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशरचे दूध वाहिल्यास सर्व मनोकामना देखील पूर्ण होत असतात. महादेवाला अभिषेक करायचा झाल्यास शिवलिंगावर साखर वाहायची. असे केल्यास आपल्याला धन लाभ होतो. शिवलिंगावर दूध व्हावे, त्याने आरोग्य नीट राहते आणि कोणतेच आजार हे होत नाही. देवाच्या तीन नेत्रांचे प्रतीक आहे बेलपत्र. म्हणूनच तीन पानांचे बेलपत्र महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजनात व अभिषेकमध्ये बेलपत्र यांचे प्रथम स्थान आहे. ऋषीमुनींप्रमाणे महादेवालाही बेलपत्र अर्पित करणे आणि एक कोटी कन्यांचे कन्यादान करण्याचा फल एक समान आहे. महादेव तत्काल प्रसन्न होणारे देव आहे, म्हणूनच त्यांना आशुतोष असं म्हटलं जातं. अशा कोणत्या वस्तू आहे की ज्या अर्पण केल्या की इच्छा लगेच तत्काळच पूर्ण होते, ही माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. पाणी, केशरप्रमाणे शंकराला दही देखील खूप आवडते. शंकराला दही वाहिल्यास जीवनात असलेले सर्व त्रास देखील निघून जातात. शास्त्रांप्रमाणे शिवपूजेत एक आकड्याचे फूल चढवणे म्हणजे सोनं दान करण्याच्या समांतर आहे. त्यामुळे तुम्ही आकड्याचे फूल आवर्जून अर्पण करावे. धोत्रा, महादेवाला धोत्रा अर्थात धतुरा अत्यंत प्रिय आहे. यामागील धार्मिक कारण हे आहे की महादेव कैलास पर्वतावर राहत होते. हे अत्यंत शीतक्षेत्र असल्यामुळे येथे उष्णता प्रदान करणाऱ्या आहाराची गरज असते. वैज्ञानिक दृष्टीने धोत्रा सीमित मात्रेत घेतल्याने औषधींचं काम करतं आणि शरीराला आतून उष्ण देखील ठेवतं. भागवत पुराणाप्रमाणे एक धार्मिक कारण हेही आहे की जेव्हा महादेवाने सागर मंथनाहून निघालेले विष सेवन केले तेव्हा ते व्याकुल झाले. हे बघून अश्विन कुमारांनी भांग, धतुरा, बेल इत्यादी औषधे देऊन त्यांचा उपचार केला. तेव्हापासूनच महादेवाला भांग, धतुरा हे प्रिय आहे. शिवलिंगावर धतुरा अर्पित करत असताना आपल्या मन आणि विचारांचा कडूपणाही अर्पित करावा.
mhadev नेहमीच ध्यानमग्न असतात. भांग ध्यान केंद्रित करण्यास मदत करते, म्हणून ते नेहमी परमानंदात असतात. विषावर औषध म्हणून त्यांनी भांगचे सेवन केले होते, परंतु देवाने प्रत्येक कडूपणा आणि नकारात्मकतेला आत्मसात केले, म्हणून भांग त्यांना प्रिय आहे. mhadev जगात व्याप्त वाईटपणा आणि नकारात्मक वस्तू स्वतःमध्ये ग्रहण करून घेतात आणि आपल्या भक्तांची विषापासून रक्षा करतात. भगवान शंकरांना दही वाहिल्यास जीवनातील सर्व त्रास निघून जातात. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात. तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होत असतो. तसेच मध, मध हे गोड असते. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीत गोडवा निर्माण होतो. महादेवाला कापूर देखील अत्यंत प्रिय आहे. महादेवाचा प्रिय मंत्रच आहे की कपूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. अर्थात जो कापुरासारखा उज्ज्वल आहे. कापुराचा सुगंध वातावरणाला शुद्ध आणि पवित्र बनवतो. महादेवाला हे सुगंध प्रिय आहे. श्रावण मासात दुधाचे सेवन निषेध आहे. या महिन्यात आरोग्यासाठी दूध हानिकारक असतं, म्हणूनच या महिन्यात दुधाचे सेवन न करता ते महादेवाला अर्पित करण्याचा नियम आहे. तांदळाला अक्षता असेही म्हणतात. अक्षता अर्थात न तुटलेला. अक्षता पूजेत अनिवार्य आहे. कोणत्याही पूजेत गुलाल, हळद, अबीर आणि कुंकू अर्पित केल्यानंतर अक्षता वाहिल्या जातात. अक्षता नसल्यास sivpuja पूर्ण मानली जात नाही. एखाद्या वेळेस पूजा सामग्रीत काही वस्तू अनुपलब्ध असल्यास त्या जागी अक्षता वाहिल्या जातात. चंदन अर्थात शीतल. mhadev मस्तकावर चंदनाचा त्रिपुंड लावतात. चंदनाचा उपयोग हवनामध्ये केला जातो आणि यातून निघणाऱ्या सुवासाने वातावरण देखील प्रसन्न होऊन जातं. महादेवाला चंदन चढवल्याने मान, सन्मान आणि यश देखील आपल्याला मिळत असतं. भरपूर वेळा आपल्या मुलांना अभ्यासामध्ये अडचणी येत असतात किंवा नोकरीमध्ये पाहिजे तसं यश हे मिळत नाही, तर अशा वेळेस तुम्ही मुलांना महादेवाला चंदन अर्पण करायला जरूर सांगावं. यामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे नक्कीच मिळेल. गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप शंकरांवर व्हावे. तूप वाहिल्यास जीवनात प्रगती होते. शंकराला भांग खूप प्रिय आहे. शिवलिंगावर भांगचे लेप किंवा भांगाची पाने वाहू शकतात. असे केल्यास जीवनातून नकारात्मकता आणि वाईट सावली निघून जाते असे देखील म्हणतात. भस्म याचा अर्थ पवित्रतेत लपलेला आहे. ती पवित्रता जी महादेवाने एका मृत व्यक्तीच्या जळत असलेली चितामध्ये शोधली होती.
जी आपल्या शरीराला लावून सन्मान दिला होता. असे म्हणतात की शरीराला भस्म लावून महादेव स्वतःला मृत आत्म्याशी जोडतात. त्यांच्याप्रमाणे व्यक्तीला जाळल्यानंतर त्यात भस्मामध्ये जीवनाचा एकही कण शेष नसतं, न दुःख, न सुख, न वाईटपणा आणि न चांगुलपणा. म्हणून ही भस्म पवित्र आहे. त्यात कोणत्याही प्रकारचा गुण अवगुण नाही. अशी भस्म महादेव स्वतःच्या शरीराला लावून तिला सन्मानित करतात. महादेवाने रुद्राक्षाच्या उत्पत्तीची गाथा पार्वती देवीला सांगितली आहे. एकदा महादेवाने एक हजार वर्षांपर्यंत समाधी घेतली. समाधी पूर्ण झाल्यावरती जेव्हा त्यांचे मन बाह्य जगात आले तेव्हा जगाचे कल्याण करण्याची कामना मनात ठेवणाऱ्या महादेवाने आपले डोळे बंद केले. तेव्हा त्यांच्या नेत्रातून पाण्याचे थेंब पृथ्वीवर पडले. त्यातून रुद्राक्षाचे वृक्ष उत्पन्न झाले आणि महादेवाच्या इच्छेनुसार भक्तांच्या कल्याणासाठी समग्र देशात पसरून गेले. या सर्व वस्तू आपण शिवलिंगावरती जरूर अर्पण कराव्या. यामुळे आपल्या मनोकामना नक्कीच पूर्ण होत असतात. आणि जर तुम्हाला जर काहीच अर्पण करणे शक्य नाही झाले तर फक्त तुम्ही एक तांब्या भरून जल शिवपिंडीवरती अर्पण केले तरी पण त्याचा आपल्याला खूप लाभ होत असतो. आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे हे देखील दूर होत असतात व महादेवांचा आपल्याला आशीर्वाद हा तर मिळतच असतो. दिवसातून तीन वेळा शिवलिंगाचे दर्शन घेणारा सर्व पापांमधून मुक्त होत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला.